आपापल्या घरच्या भाकरी आणायचे आणि मग इथं येऊन बसून खायचे. आता काय झाले, सगळ्यांनी पैसे द्यायचे, एकत्र स्वयंपाक करायचा, खायचा. काही फरक आहे का दुसरा? पण प्रेम वाढलं. पण कोणत्या प्रे कोणत्याविषयी प्रेम वाढले? ज्याच्यात चैतन्य आहे त्याच्याविषयी प्रेम वाढले. आता जिनं जीव आहे त्याला प्रेम थोडं कमी आहे, माणसाशी प्रेम कमी आहे, पण देवाशी जास्त आहे. आता उत्तर आहे का, देव नाही असं नाही, तो याच्यातही आहे आणि त्याच्यातही आहे. याच्यातला बोलतोय, त्याच्यातला बोलत नाही, याच्यातला दिसतोय, त्याच्यातला दिसत नाही, पण तो नाही असं नाही. जर कोणी म्हटलं तो नाही तर त्याला पुरावा आहे. एवढा मोठा आजार आला, पण सतरा अठरा महिने सतरा महिने झालं आपलं, सतरा बारा तेरा महिने झालं, अजून लस सापडत नाही. आता सापडली, सगळ्याला मिळाली नाही, मिळाली तर सुख आहे. आता मिळायला चालू आहे, पण ते आधी डॉक्टरला द्यायची. डॉक्टरलाच का द्यायची? त्याचं कारण पहिला तो तपासायचा, मग त्याला लागू झाली तर आपल्याला, नाहीतर नाही. म्हणजे तयारही त्यानंच करायची, टोचूनही नाही. कळलं का? मंत्र्याला आता आचार्य इथं असतील बघा, मंत्र्याला जर स्वयंपाक केला तर ती मंत्री आचार्याला पहिलं बसवितो, तू खा मग मी खातो. नाही कळलं का? मग याचा नाही विश्वास कुणावर, त्यानं जर काही टाकलं तर हा मरण, म्हणून त्याला पहिलं बसवितो, त्यांना खाल्ल्यावर आपण खातो. हे आता तेच पद्धत आहे, लस त्यांना अगोदर दिली, आता नंतर आपल्याला. कारण आपल्यातलं कोणी मेलं बोबाटा जास्त आहे, त्यांच्यातलं मरत नाही आणि बोबाटाही होत नाही. तुमचं आमचं जीवन तसंच आहे महाराज. तुम्ही पहा बरं, आता लोकांना भीती वाटायला लागली. मागच्या काळात ती तोंड बांधायचं फेडा आल्यामुळं इतका धोका झाला. आमच्याकडे एकानं मार खाल्ला, लय मोठा अवघड आहो. ती बायको त्यानं तोंड बांधलेली बायको गाडीवर बसवली आणि पंपावर गेलं आणि ते म्हणलं तू इथं उभा राह, मी पेट्रोल भरून आलो. ती गेली पेट ती गेलं पेट्रोल भराय. मग बाईनं गप मारावं का नाही, ती गेली दुकानात, तवर दुसरीच आली, ती राहिली तिथंच उभा. आता हिची उंची तिची उंची सारखी, दोन्ही मॉडेल सारखंच. ते कीर्तनकार होतं, गाय गाय आलं आणि ते तिला म्हणलं बस लवकर चल. आता ते दुसऱ्याचे असल्यामुळं तिनं चप्पल काढलं आणि बाबाच हाणायला सुरुवात केली. हिला कळलं का हाणतं याला, ते म्हणलं का मारी ती, काय कळत नाही बाबा. तेवढ्यात तिनं तोंड सोडल्यावर घोटाळाच झाला. म्हणलं आता वाटलं झालं, मला वाटलं आमचीच आहे. ते म्हणले तुला बरं तसंच वाटलं. आता ते मारायले पंपवाले हाणायचे. तेवढ्यात त्याची पत्नी आली आणि ती म्हणली का मारते माझ्या महाराजांना? ते म्हणले हे तुझा महाराज ह्या बाईला चल म्हणले. तिला पहिलेपासून संशय होता. ती म्हणली अजून दोन हाना. फुकाट मार खाल्ला का नाही घेण्या देण्याचा, फक्त तोंड बांधल्यामुळं. काही कारण आहे का? म्हणजे इथून पुढं तुमच्या पुरुषांना विनंती करतो, पत्नी फिरायला न्यायची म्हणजे साडी देणार ठेवायची.
नाही तर थोडी कापून घ्यायची. मॅचिंग जुळली तर बरं आहे, नाही तर वाटोळच झालं काम. तोंडामुळं नाही घोटाळा आलाय. आणि तुम्हाला माहिती आहे का हे का होतं असं? तुकाराम महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये सुद्धा देव मला न्यायला यायचं, पण लोक विश्वास ठेवत नव्हते. लोक का ठेवत नव्हते? लोकांचं काम असं आहे, विश्वास कुणावर ठेवावा हे लोकांना कळत नाही. लोक भामटेवर जेवढा विश्वास ठेवतात तेवढे संतांवर. आपल्याला फसवणारे लोक भामटे नसन कळत तर त्याला पुरावा आहे का? रावण वरल्या रंगानं होता का अंतरंगानं? रावणाचा रंग वरचा साधूचा होता म्हणून सीता फसली. लक्ष्मण सीतेला कळला नाही. कळला कोण? रावण. रावण वरून साधू होता, लक्ष्मण आतून साधू होता. आतला लक्ष्मण कळलाच नाही. चौदा वर्षे सोबत राहून कळला नाही. चौदा वर्षे सोबत राहिला पण कळला नाही. कुणाला? सीता. आणि सख्या भावजाईला दीर कळू नये, काय दरिद्री अवस्था आहे. सख्या भावजाईला महाराज चौदा वर्षे उपाशी राहिलं ते, पत्नी घरी ठेवून आलं आणि सीता इतकी वाईट बोलली की लक्ष्मण अरण्यात रामाच्या पाठीमागे गेलं आणि आलेल्या रावणासोबत सीता माता गेल्या. याला पुरावा कळला का? वरचा साधू कळतो लोकांना, आतला कळत. हे आपलं तुमचं तेच आहे महाराज. हे तुम्हा आम्हाला तरी कुठं कळते माणसं? माणसं कधी कळते? मेल्यावर. हो, आता एवढ्या सुना इथं बसलेल्या, अशी कोणती सून आहे रोज सासूला आंघोळ घालती? एक दोन तीन चार सहा, पुढच्या माग पाहत्यात नाही. बरं, तुम्ही सासूला आंघोळ कवा घालणार? आंघोळीला काढल्यावर? मेल्यावर घातली काय आणि नाही घातली काय? महाराज ते जिवंतपणे घालाय पाहिजे. आई तुमच्याकडे म्हातारीला लुगडं कवा देत्या? घरातलं नवं लुगडं कवा देत्या? शेवटला. आणि शेवटला दिल्यामुळं बरं का तिचं प्रेम कळत नाही. त्याला पुरावा आहे का? शेवटला न देता ते जिवंतपणे दिलं पाहिजे आणि जिवंतपणे दिलं तरच जीवन आहे. एक सुंदर अभंग आहे बघा आदिशक्तीचा. अनुदिन गुण प्रकटली भावा.
कसं वाजतं एखाद्याच्या अंगात नाही का याचं असं वाजलं. आम्ही असंच वाजविलं आणि त्या बाईच्या अंगात आलं. आमच्या गावाकडे मावशी माझी, इतकं जोरात अंगात आलं की मावशी नुसती अशी हलायची. मी काकाला म्हणलं मावशीला आवरा. काकाला रोजची सवय असेल, बिचारे गेलं आणि पाया पडलं मावशीच्या. काका मावशीला म्हणायचं आई काय चुकलं. याला मावशीला दोन पोरं आहे, ही टोनग कवा झालं बाबा. आणि मावशी म्हणायची लय चुकला रे बालका. मावशी म्हणायची ओलं झाड पेटायला लागलं. मी म्हणलं हांडाभर पाणी वाता, झाड शांत होईल. तेवढ्यात मावशीच्या गळ्यातले दोन तीन पोत्याची माळ तुटली आणि सगळे सोन्याचे मणी खाली पडले. मी सात आठ मणी उचलले. मावशी नुसती माझ्याकडे पाहायची. मावशीनं काकाकडं पाहायचं आणि मनीकडं पाहायचं. इथे एक मणी, तिथे एक मणी. मावशी दाखवायला आणि काका उचलायला. अंगातनच गेलं. याचं उत्तर कळलं का? अंगात आहेच आहे, आणायची काय गरज? कोण बोलवित हरी
कोण बोलवितो हरी वीणा,
अहो जी चालवणारी शक्ती ती देव आहे. आता ती ईश्वर कसा आहे माहिती? ती कुठं न लगत ते सायास जावे वनांतरान सुखी येतो घरा. तो तो जातीचा विचार करतो का हो? ए ए ए ते जातीचा विचार करतं का? अजिबात नाही. ते फक्त कशाचा विचार करतं? माणूस आहे बस. लोक काय करत्या, ही कोणत्या जातीचं ते कोणत्या जातीचं. मला सुद्धा इंदुरीकर महाराज सोबत असताना एकाने विचारलं होतं तुमची जात कोणती. मी म्हटलं मी फॅन्ड्री चित्रपटातला आहे. ते म्हणलं नाव काय? म्हणलं जब्या. इकडं आहे का काय जब्या? आमचाच माल आहे इकडं सगळा. असू दे असू दे. अहो लेकरू आहे, पण खरं सांगा, अहो माणसं कलरला नसावा, गुणाला पाहिजे. हे कलरला काय करायचं? वरून देखणं असून देखण्याला काय करायचं? आता ही बोलू नये आता. हे का इथं दिदी दिदी ए ए इक तू दिदी तू हा मागच्या आईच्या, अरे तू तू हा इकडली छोटी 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 खाली वागते ते. अरे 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 लय अवघड काम आहे, दिदी नाही उठायचे. हा ते हेच हेच बरं आहे जरा. इकडे ये रे.
नाही येणार आता, त्याची जिरली, आता नाही येणार. तेव्हा का तिथं एक मुलगा आहे ते, ए तू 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 शाळा जातो ना बाळा, ते मग ते लपायला लागलं खाली. ए तू रे पांढरे शर्टवाला, ए बघूया बघूया, बरं उभा राह उभा राह, तिथं खा लागले माझ्याकडे बघून. असू दे असू दे, लेकरं हुशार आहे, पण आता ते जरा ह्याला बोलल्यामुळं घाबरत ते. बाकीचं कशाला सध्याच्या का इकडे का आलंय ते खिशेत हात घालून उभं होतं खिशेत, कुठं स्टाईल मारतीन भरवसाच नाही पोरायचं. आता त्याला कोण पाहायचं आहे का त्याचं वय तरी टाईट उभा आहे इकडे असं विठाला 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 विठाला. असं नसतं महाराज, तुम्ही वरून नका पाहू, तो आतून पहा. वरून काय करायचं किती पाहिलं तुम्ही पहा बरं. ए पहा आपल्या ए हा ते गलासात काय आणलंय त्यांना, काय आणलं रे? पाणी आहे. लय अवघड आहे. आम्हाला असा अनुभव येतो सांगू नये. आता आमचं गायक काय म्हणलं माहिती का, गायक खालच्याला म्हणलं पाणी, ते खालचं पेलच होत ती, खालचं म्हणलं इथं पेतो काय. आता ते खालचं जे बसेल होतं ते का बसलं होतं, ते इज्जतवान होतं बिचार, पण याला ताण लागल्यामुळे खाली पाहायचं काय म्हणायचं, त्याला वाटलं याला द्यावाच, तुला देऊ का? हा ते म्हणलं आण ना बुवा आता. ते तसं पलीकडून आलं, हळूच क्वार्टर काढली आणि ते म्हणलं घे. ते म्हणलं अरे पाणी मागत होतो मी, आम्हाला सुद्धा झालंय, तुमचं जाऊ द्या मरू द्या, मला घडलंय. जेजुरीच्या पुढं परिंचे नावाचं गाव आहे पलीकडून, त्या परिंचेमध्ये माझं कीर्तन होतं आणि त्या कीर्तन ठरवलेल्या माणसाला कुणी सांगितलं काय माहीत नाही, पण आम्ही गेलो, आम्ही चहा पाणी पेलो आणि चहा पेल्यावर त्यानं फरसन आणून ठेवलं. मला वाटलं इकडे पद्धत असेल नाश्ता करा, तुमच्या भाषेत चकना. आणि ती फरसण ठेवल्यावर त्यानं अशी भारी क्वार्टर काढली आणि पुढे ठेवली. ते म्हणलं उरकून घ्या, कीर्तन चालू झालंय. आमच्या समोर मी म्हणलं तुम्हाला अक्कल आहे का, आम्ही महाराज लोक आहे आणि ही घेतात का? ती मला घेत नाहीत तुम्ही. म्हणजे त्याला ज्यानं सांगितलं त्यांना सांगितलं होतं की येताना क्वार्टर सुद्धा आण, इतकी अवघड अवस्था. आम्ही कीर्तन केलं आणि माघारी निघताना ते म्हणलं ते आणली, तिचं काय करू, म्हणलं डोक्यावर होत आमच्या. इतके लोक कळत नाही महाराष्ट्रामध्ये कोण काय. आता ते चाकणलाच राहते बघा, याचं उत्तर कळलं का? त्याचा दोष नाही, त्याला ज्यानं सांगितलं त्याचा दोष आहे. बरं त्याचंही काही चुकलं, त्यानं कीर्तन घेतलं इंदुरीकर महाराजांचं आणि त्याला लोकांनी बोबाटा करेल बाबा घेते.
हे लोक कुणाला काय म्हणतील बरोबर नाही महाराज. हे बघा, कोण नसतं कशाच. आता सध्या काय चाललंय, सध्या व्यसनी लोक जास्त आहे, पण त्याच्यामुळे नाशही होतो, शरीरही नाश आहे, शरीर शरीराचा नाशही होतो. याचं एकमेव कारण आहे व्यसनानं. आता ही महिला आहे, काय गरज आहे ती मिसरी लावायची? तुमच्याकडे नाही ना मिसरी? जवळजवळ नाही का आहे? त्याच्यामुळे इतका मोठा ताप होतो महाराज की माणसाचं शरीर जात. आणि त्याला एक सुंदर गीत आहे बघा, जिंदगी एक किराये का घर है, जिंदगी किराये का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी जिंदगी एक किराये का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
घर से बाहर निकलना पड़ेगा.
हा, काय खरंय माणसाचं? जिंदगी एक किराये का घर आहे.
तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन रहेगा पिंजरा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली,
तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाले, उड़ जाएगा एक दिन पंछी.
रहेगा
हा हा पिंजरा खाली राहील आणि याच्यातला जीवरूपी पोपट. बरं सांगा बरं मला, याच्यातला जीव गेला, या पिंजऱ्याचं करायचं काय? डोळे आहे, कान आहे, हात आहे, पाय आहे, पण त्याच्यात जीव नाही, पोपटच गेला.
क्या भरोसा है जिंदगी का,
क्या भरोसा है
ओ साथ देती नहीं वो किसी का,
साथ देती नहीं, क्या भरोसा है जिंदगी याचं काय खरं?